नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. नवरात्री विशेष या व्हिडिओमध्ये आज आपण नवरात्रीची दुसरीमाळ म्हणजेच देवी ब्रह्मचारिणीची संपूर्ण कथा पाहणार आहोत. दुसऱ्या माळेला माता ब्रह्मचारिणीची पूजा कशी करावी व मातेचा आशीर्वाद कसा मिळवावा तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. देवी दुर्गेचे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणी संदर्भात भविष्य पुराणातील या कथेनुसार ही कथा आहे. देवी ब्रह्मचारिणीचा हा जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला होता. एकदा नारद मुनींनी ब्रह्मचारिणीला सांगितले की देवांचे देव महादेव यांना तिने पती म्हणून प्राप्त करून घेण्याचा सल्ला त्यांनी दिला. नारद मुनींच्या सल्ल्यानुसार महादेवाला आपला पती करून घेण्यासाठी देवी ब्रह्मचारिणीने कठोर तपस्या करण्यास सुरुवात केली. देवीची तपश्चर्या इतकी कठोर होती की या कठीण तपश्चर्येमुळेच देवीचे नाव तपश्चर्यिणी असे पडले. देवीने हजारो वर्ष ही कठीण तपश्चर्या केली. देवीने फक्त फळे खाऊन व जमिनीवर झोपून ही तपश्चर्या पूर्ण केली. हजारो वर्षाच्या या तपश्चर्येदरम्यान देवीने अनेक प्रकारचे त्रास सहन केले. मोकळ्या आकाशात ना उन्हाची ना पावसाची ना कडाक्याच्या थंडीची तमा बाळगता त्या फक्त शिव आराधनेमध्ये तल्लीन होत्या. काही दिवसानंतर त्यांनी फळे खाणे सुद्धा बंद केले. त्यांनी फळे खाणे बंद करून निर्जल राहून आणि उपवास करून तपश्चर्या पुन्हा सुरू केली. यामुळे मातेचे शरीर खूप अशक्त झाले. देवीच्या या कठोर तपश्चर्येमुळे सर्व देवदेवता, ऋषी, सिद्धिगण आश्चर्यचकित झाले. त्यांनी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे वर्णन अभूतपूर्व आणि पुण्यपूर्ण असे म्हणत त्याची प्रशंसा केली. सप्तऋषींनी तिला दर्शन देऊन आशीर्वाद दिला आणि सांगितले की तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. याचवेळी सर्व देवदेवतांनी ब्रह्मचारिणी देवीला विनंती केली, हे देवी, आजपर्यंत अशी कठीण तपश्चर्या कोणीही केली नाही, त्यामुळे तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. लवकरच तुमचे वडील तुम्हाला घ्यायला येणार आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर घरी जा.
भगवान शिव तुम्हाला पत्नी म्हणून स्वीकारतील. योग्य वेळी तुझे लग्न भगवान शंकरांसोबत होईल. त्यानुसार शेवटी ब्रह्मचारिणी मातेची इच्छा पूर्ण झाली. त्यांचा विवाह शंकरांसोबत झाला. देवी दुर्गेचे रूप असलेली माता ब्रह्मचारिणी ही माता पार्वतीच आहे. हे सर्व दुर्गेचीच रूपे आहेत. पाहूया ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप कसे आहे. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींचीही प्राप्ती होऊ शकते असे सांगितले जाते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीने कठोर तपचरणाने महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळेच तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असे सांगितले जाते. आता ब्रह्मचारिणी मातेची पूजा कशी करावी ते पाहू. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून स्नान करावे. यानंतर देवघराजवळ पाटावर बसून माता ब्रह्मचारिणीचे ध्यान करावे. जर तुमच्याकडे मातेच्या ब्रह्मचारिणी रूपाची प्रतिमा असेल तर तिला फुले, अक्षता, कुंकू, चंदन इत्यादी अर्पण करा. मातेला पांढरा रंग प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यात याची खास काळजी घ्या. ब्रह्मचारिणी मातेला कोणता प्रसाद द्यावा ते पाहू. ब्रह्मचारिणी मातेला लाल जास्वंद आणि कमळाची फुले खूप आवडतात आणि म्हणून त्यांच्या पूजेच्या वेळी ही फुले देवीच्या चरणी अर्पण करा. आईला साखर आणि साखरेची मिठाई खूप आवडते, म्हणून ही साखरेची मिठाई आवडत असल्याने आईला साखर, साखरेची मिठाई आणि पंचामृत अर्पण करावे.
पंचामृत अर्पण करताना एकशे आठ वेळा ओम नमः चा जप करावा. ब्रह्मचारिणी मातेला दूध आणि दुधाचे पदार्थही खूप आवडतात, म्हणून तुम्ही त्यांना दुधापासून बनवलेले पदार्थही अर्पण करू शकता. या प्रसादाने देवी ब्रह्मचारिणी प्रसन्न होईल. या वस्तूंचे दान केल्यास दीर्घ आयुष्याचे सौभाग्यही प्राप्त होते. अशी ही ब्रह्मचारिणी माता. अशाच नवनवीन कथेसाठी आमच्या सोनेरी स्पर्श या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.